झिरोचा आजचा तिसरा विषय आहे नालंदा विश्वविद्यापीठासंदर्भातला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी बिहारच्या राजगीर परिसरातल्या नालंदा विद्यापीठ परिसराचं उद्घाटन केलं. नालंदा हे भारताच्या परंपरा आणि अस्मितेचं एक चैतन्यशील केंद्र होतं. मात्र हजारो वर्षांपूर्वी या विश्वविद्यालयाला खिलजीने असूयेपोटी जाळलं. मात्र आता नालंदाला नवी झळाळी मिळालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी बिहारच्या राजगीर परिसरामधील नालंदा विद्यापीठ परिसराचं उद्घाटन केलं. या उद्घाटन सोहळ्यात पंतप्रधानांसोबत बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्याला परराष्ट्र मंत्री जयशंकर, बिहारचे राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर, मुख्यमंत्री नितीश कुमार, नालंदा विद्यापीठाचे कुलपती अरविंद पनगारिया हे सगळेच उपस्थित होते.
साथियों, मुझे विश्वास है आने वाले समय में नालंदा यूनिवर्सिटी फिर एक बार हमारे कल्चरल एक्सचेंज का प्रमुख सेंटर बनेगी.
तर हे नालंदा विद्यापीठ केवळ भारतातीलच नाही तर संपूर्ण जगातील सर्वात मोठं शैक्षणिक केंद्र आहे. आज मात्र या विद्यापीठाचे केवळ अवशेषच शिल्लक आहेत. इसवी सन 427 दरम्यान या विद्यापीठाची स्थापना झाली. हे जगातील पहिलं निवासी विद्यापीठ मानलं जातं. गुप्त सम्राटाच्या काळात नालंदा हे एक विश्वविद्यालय म्हणून समोर आलं. तर ऑक्सफर्ड विद्यापीठ आणि युरोपमधील सर्वात जुनं विद्यापीठ अशी ख्याती असलेल्या बोलोग्ना विद्यापीठाच्या आधी जवळपास 500 वर्ष हे विद्यापीठ अस्तित्वात होतं. नालंदाच्या प्राचीन अवशेषांच्या जागेजवळ विद्यापीठाचा नवीन परिसर बांधण्यात आलेला आहे. यामध्ये 2 शैक्षणिक विभाग असून 40 वर्गखोल्या आहेत. तर हे नालंदा विद्यापीठ केवळ भारतातीलच नव्हे तर संपूर्ण जगातील सर्वात मोठं शैक्षणिक केंद्र होतं. आज मात्र या विद्यापीठाचे केवळ अवशेषच शिल्लक राहिले आहेत. इसवी सन 427 दरम्यान या विद्यापीठाची स्थापना झाली होती. हे जगातील पहिलं निवासी विद्यापीठ मानलं जातं. एका बाजूला आपण ऐतिहासिक नालंदा विद्यापीठ बघतोय आणि दुसऱ्या बाजूला नवं नालंदा विद्यापीठ आपल्याला बघायला मिळतंय. ऐतिहासिक नालंदा विद्यापीठ हे अतिशय जुनं होतं. जवळपास इसवी सन 500 मध्ये त्याची स्थापना झाल्याचं समजतं. दरम्यान खिलजीने त्याला जाळून टाकलं आणि दुसऱ्या बाजूला नवी झळाळी आलेलं नालंदा विद्यापीठ आपण बघतोय. बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या नव्या विद्यापीठाचं उद्घाटन झालेलं आहे.
तर प्राचीन भारताच्या इतिहासात तक्षशिला आणि नालंदा ही दोन प्रसिद्ध विश्वविद्यालये आढळतात. तर नालंदा शहराची ओळख तिथल्या विद्यापीठामुळेच होती. युरोपमधील सर्वात जुनं विद्यापीठ अशी ख्याती असलेल्या बोलोग्ना विद्यापीठाच्याही आधी जवळपास 500 वर्ष हे विद्यापीठ अस्तित्वात होतं. नालंदामध्ये शिकवलं जाणारं तत्वज्ञान आणि धर्माविषयीचा दृष्टिकोन यामुळे आशियातील संस्कृतीला आकार मिळाला. आज मात्र या विद्यापीठाचे केवळ अवशेषच शिल्लक राहिलेले आहेत. दरम्यान कसं होतं नालंदा विद्यापीठ आपण पाहूयात. नालंदा संपूर्ण जगातील सर्वात मोठं शैक्षणिक केंद्र होतं. इसवी सन 427 दरम्यान नालंदा विद्यापीठाची स्थापना झाली. जगातील पहिलं निवासी विद्यापीठ म्हणून नालंदाची ओळख. नालंदामध्ये तेव्हा 10,000 विद्यार्थी शिक्षण घेत होते. 2000 पेक्षाही अधिक शिक्षक अध्यापनाचे काम करत होते. विद्यापीठाच्या ग्रंथालयात हजारो हस्तलिखित ग्रंथ सापडले होते. अभ्यासक्रमात वैद्यकशास्त्र, संख्याशास्त्र, तर्कशास्त्र, बौद्ध पंथाचे तत्वज्ञान असे विषय होते. या विषयांची जवळपास 90 लाख पुस्तकं इथे होती. नालंदात 300 पेक्षा अधिक खोल्या आणि 7 मोठी सभागृह होती. 7 दशकांहून अधिक काळ नालंदा विद्यापीठाची भरभराट होत राहिली. नालंदाचा सर्वात महान आणि प्रदीर्घ वारसा म्हणजे गणित आणि खगोलशास्त्राचा. भारतीय गणिती आर्यभट्ट यांनी इसवी सन 456च्या आसपास शून्य संकल्पनेचा स्पष्ट उल्लेख केला होता आणि हेच आर्यभट्ट नालंदा विद्यापीठाचे प्रमुख असल्याचं कारण सांगितलं जातं. तर जगभरातल्या विद्वानांचं केंद्र असलेलं हे नालंदा विद्यापीठ तुर्की आक्रमक बख्तियार खिलजीच्या लहरीपणाचं बळी ठरलं. 1190 साली खिलजीच्या सैन्यानं विद्यापीठाला आग लावून ते जाळून टाकलं. त्याची कहाणी सुद्धा अजब आहे. त्या काळात उत्तरेमध्ये बख्तियार खिलजी याचं वर्चस्व होतं. आजारपणामुळे तो अंथरुणाला खिळून होता. त्याच्यावर हकीमांनी उपचार केले पण काही केल्या गुण येईना. यावर त्याच्या हकीमांनी बख्तियार खिलजीला नालंदा विद्यापीठातल्या आयुर्वेद विभागाचे आचार्य राहुल श्रीभद्रजींकडून इलाज करून घेण्याचा सल्ला दिला. त्याला गैरमुसलमान व्यक्तीकडून इलाज करून घेणं मंजूर नव्हतं. मात्र परिस्थिती बिकट होत गेली आणि अखेर आचार्यांना बोलवलं गेलं.
मात्र आपण तुमच्याजवळ कोणत्याही औषधाचं सेवन करणार नसल्याचं खिलजीने सांगितलं. ही अट मान्य करत श्रीभद्रजींनी त्यांना एके दिवशी कुराणाची प्रत देत पठण करण्याचा सल्ला दिला. काही दिवसातच खिलजी बरा झाला. कुराणाच्या पानांवर आचार्यजींनी औषधाचा लेप लावला होता, त्यामुळे कुराणाची पानं पलटत असताना खिलजी आपली बोटं जेव्हा जिभेला लावायचा तेव्हा पानांवरचा लेप आपोआप त्याच्या तोंडात जायचा आणि औषधाची मात्रा काम करायची. त्याची तब्येत सुधारत गेली आणि जेव्हा खिलजीला हे कळलं तेव्हा युनानी उपचारांपेक्षा भारतीय वैद्यकशास्त्र खूपच प्रभावी आहे. त्यावेळेस असूयेपोटी त्याने भारतीय ज्ञानाची जननी असलेलं नालंदा विद्यापीठ नष्ट करण्याचा निर्णय घेतला, तो तडीस नेला. हकीम आणि इस्लामपेक्षा कुणीही श्रेष्ठ असू नये म्हणून त्याने नालंदावर हल्ला केला आणि तिथले विद्यार्थी आणि बौद्ध भिक्षूंची कत्तल केली आणि तिथली सर्व ग्रंथसंपदा अमाप होती. त्यामुळे जेव्हा त्याने आग लावली तेव्हा तब्बल 3 महिने हे नालंदा विद्यापीठ धुमसत असल्याचं समोर आलं. तर नालंदा आंतरराष्ट्रीय विद्यापीठाची पायाभरणी आता झालेली आहे. नालंदाला नवी झळाळी आलेली आहे. तेव्हाच्या तत्कालीन परराष्ट्र मंत्री, व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्या हस्ते 19 सप्टेंबर 2014 रोजी याची पायाभरणी करण्यात आली आणि हे नालंदा विद्यापीठ आता पुन्हा एकदा उभं राहिलेलं आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तिथे संपूर्ण सुरुवात झालेली आहे. आंतरराष्ट्रीय नालंदा विद्यापीठ या कॅम्पसमध्ये एकूण 24 मोठ्या इमारती आहेत. कॅम्पसमध्ये 2 शैक्षणिक ब्लॉक, 40 वर्गखोल्या, 1900ची आसन क्षमता, 300ची आसन क्षमता असलेली भव्य सभागृह आणि 550 विद्यार्थ्यांची क्षमता असलेलं विद्यार्थी वसतिगृह आहे. आणि आंतरराष्ट्रीय केंद्र 2000 लोकांपर्यंत क्षमता असलेलं अँपी थिएटर, एक फॅकल्टी क्लब आणि क्रीडा संकुल अशा अनेक सुविधा यामध्ये आहेत. एकूण आसन क्षमता आहे 1900. 300 आसन क्षमतेची 2 सभागृह सुद्धा इकडे आहेत. 550 विद्यार्थ्यांची क्षमता असलेलं वसतिगृह आता हे मोठं असं झळाळी घेणारं नालंदा विद्यापीठ उभं राहिलेलं आहे. यासह Ground Zero मध्ये वेळ झालेली आहे. इथेच थांबण्याची सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.